नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. माऊली सांगतात, अहंकार कोणालाच चुकलेला नाही आहे. त्यांचे पण दोन चेहरे असतात, एक स्वाभिमान आणि दुसरा गर्व. अहंकारचं रूपांतर जेव्हा स्वाभिमानात होतं तेव्हा कर्तृत्व जन्माला येतं. जेव्हा तो गर्वाचं रूप धारण करतो तेव्हा तो फक्त विनाशाला निमंत्रण देत असतो. संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही, तर तो व्यक्तिमत्वातूनच सिद्ध होत असतो. आयुष्य अशा माणसांबरोबर व्यतीत करा ज्यांना दुसरं काही नको, फक्त तुमची सोबतच हवी आहे. पुढल्या पानावर काहीतरी भारी लिहिलं असेल या आशेवर मागची पानं झाकत जगणं म्हणजेच आयुष्य असतं. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाही आहे, कारण मी अजून जिंकलेलाच नाही आहे. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटत असतं ना, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. माऊली सांगतात, 4 दिवसात तुम्ही एकांतवासात जा, लोक तुमचं नावसुद्धा विसरतील. मनुष्य जीवनभर ह्याच अहंकारात जगत असतो की आपण लोकांकरिता विशेष आहोत, परंतु वास्तविकता ही असते की तुमच्या असण्या नसण्याने कोणालाही काही फरक पडत नाही. माऊली आपल्याला नेहमी सांगतात, घरातच शत्रू निर्माण केल्यामुळे बाहेरचा शत्रू न लढताही जिंकतो. म्हणून स्वामी सांगतात, जोडता नाही आलं तरी जोडू नका, पण आपल्या लोकांना कधी तोडू नका. सद्गुरू सांगतात, देव इतका वेडा नाही की अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडल्याने आणि घंटा वाजवल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील दुःख दूर करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट करावे लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिले. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, सत्कर्म करावे लागेल आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले. यापेक्षा आणखीन काय देणार आहे देव? तुम्ही आयुष्यात किती माणसे जोडली यावरून तुमची श्रीमंती कळते. तुमची फसवणूक झाली यात तुमची काहीही चूक नाही. चूक त्या लोकांची आहे ज्यांना तुमच्या विश्वासाची किंमत कळाली नाही. तुम्ही कोणासाठी कितीही केले तरी ते कुठेतरी कमी पडतेच, कारण सत्य चप्पल घालून तयार होईपर्यंत खोटं गावभर हिंडून आलेलं असतं. आपण कितीही चांगलं वागत असलो तरी दिसतो तेवढा जमाना चांगला राहिला नाही आहे. फक्त तोंडावर गोड आणि मागे खोड करण्यात आज लोक पटाईत झालेत. नेहमी लक्षात असू द्या. माऊली सांगतात, असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. या दोन गोष्टीमुळे जग तुम्हाला ओळखते. तुमच्याजवळ काहीच नसताना तुम्ही बाळगलेला संयम आणि तुमच्याजवळ सर्व काही असताना तुम्ही दाखवलेला रुबाब. संयम बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतून हे जावेच लागत असते. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हरण्याची वाट पाहत असतात.
स्पर्धा नको कोणाशी, फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असावी ही लागतच असते. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक फक्त इतका आहे, जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसत असते. पेज लावायची तर स्वतःसोबतच लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हारलात तर स्वतःचा अहंकार तुम्ही नक्कीच हाराल. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाही, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हेही आपल्याला स्वीकारावंच लागतं. क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. माऊली सांगतात, काळानुसार चेहरे बदलतात, पण जो परिस्थिती बदलतो तोच परिस्थितीबद्दल बोलत असतो. जीवनात अशी माणसं भेटावीत जी चालणाऱ्याला पाडणारी नसावी, तर पडलेल्याला उठून चालवायला लावणारीच असावीत. आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचं नसतं. अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं. आयुष्यात जिंकला तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे आणि हाराल तर असे हारा की जिंकून कंटाळा आल्याने गंमत म्हणून हारलो आहोत. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा नेहमी खालच्या पायरीवरच असतात. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरकावून घेत असते तेव्हा त्यापेक्षा अधिक काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची ओंजळ ती रिकामी करत असते. जर तुमचा नशिबावर विश्वास असेल तर तुमच्या नशिबात जे लिहिले आहे ते तुम्हाला मिळेल आणि जर तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर तुम्हाला हवे ते नक्कीच मिळेल. गरुडासारखे उंच उडायचे असेल तर कावळ्याची संगत तुम्हाला सोडावीच लागत असते. स्वतःवर विश्वास ठेवा, काही झालं तरी स्वतःला कधी कमी समजायचं नाही. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटत असतं ना, खरं तर तीच नवीन वेळ असते काहीतरी सुरू होण्याची. जीवन हा एक पाण्याचा प्रवाह आहे. समुद्र गाठायचा असेल तर खाच खळगे पार करावेच लागत असतील. तुम्ही कितीही बोला, समोरचा तेवढाच ऐकतो जेवढं त्याला ऐकायचं असतं. आयुष्यात आपण घेतलेला कोणताच निर्णय हा कधीच चुकीचा नसतो, फक्त तो बरोबर आहे हे सिद्ध करण्याची जिद्द आपल्यात हवी असते. समजवण्यापेक्षा कधीतरी समजून घेणे महत्त्वाचे ठरते. नेहमीच माझंच खरे म्हणून चालत नाही. लोक जेव्हा तुमच्या विरोधात बोलतील, आवाज वाढवतील तेव्हा घाबरू नका. फक्त एक लक्षात ठेवा, प्रत्येक खेळात प्रेक्षक आवाज करतात, खेळाडू नाही. खेळाडूंना फक्त जिंकायचंच असतं. परिणाम माहीत असूनही आपण. माऊली सांगतात, पाण्याचा एक थेंब चिखलात पडला तर तो संपतो, हातावर पडला तर चमकतो, शिंपल्यात पडला तर तो मोती होत असतो. थेंब तोच असतो, पण फरक असतो तो फक्त आणि फक्त सोबतीचाच असतो. फुल कितीही सुंदर असू द्या, कौतुक त्यांच्या सुगंधांचेच होते. माणूस कितीही मोठा झाला तर कौतुक त्यांच्या गुणांचे, विश्वासाचे होत असते. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ही नाती जन्मभर टिकून राहत असतात.
आपण नेमके कोण आहोत? काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर हे 6 दोष आहेत. यांनाच षड्रिपू असे म्हणतात. फारसी भाषेत त्यांना आयब असे म्हणतात. हे 6 आयब ज्यांच्या अंगी ठासून भरलेले असतात ना, त्यांना साहेब असे म्हणतात. या 6 दोघांना 6 धारण करणारा साधारण म्हणत असतात आणि या सहांना मान्य करणारा सामान्य म्हणतात. या सहांनाच आपल्या धाकात ठेवणारा साधक म्हणतात. या सहांनाच आदू करणारा साधू म्हणतात. या सहांचा संपूर्ण अंत करणारा संत म्हणतात आणि या सहांचा अर्थ नीट समजून घेणारा स्वतःची आत्मस्तुती करतो त्याला समर्थ असे म्हणत असतात. स्वतःच्या खिशात 5 लाखांचा खळखळाट असावा, पण त्यामागे कोणाचा 5 रुपयांचा तळतळाट देखील नसावा, मगच खरी मजा आहे. माऊली सांगतात, रुसलेल्या मौनांपेक्षा बोलक्या तक्रारी या अधिक चांगल्या असतात. म्हणूनच राग आला तर अबोला धरण्यापेक्षा बोलून मोकळं होता आलं पाहिजे, जेणेकरून काही गैरसमज असेलच तर तो दूर नक्कीच होऊन जाईल. शेतामध्ये बी पेरले नाही तर निसर्ग ती जमीन गवताने भरून टाकते. त्याचप्रमाणे आपण डोक्यामध्ये सकारात्मक विचार भरले नाही तर नकारात्मक विचार आपली जागा त्याची किंवा आपली जागा बनवत असतात. आयुष्यात इतका पण भावनिक होऊ नका की स्वतःला दुखवाल, पण आयुष्यात इतका पण कठोर होऊ नका की दुसऱ्यांना दुखवाल. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हरण्याची वाट पाहत असतात. तुमचा स्वभाव म्हणजे तुमचे भविष्य आहे. त्यामुळे बोलताना आपण कोणाशी आणि कसे बोलत आहोत याचे नक्कीच भान ठेवा. जीवनाचं सौंदर्य यात नाही की तुम्ही किती आनंदी आहात. सुंदर जीवन यातून कळतं की तुम्हाला भेटून किती लोक आनंदी होत आहेत. आपली चूक नसेल तर राजालाही माफी मागू नका आणि आपली चूक असेल तर भिकाऱ्याला माफी मागायला लाजू नका. पूजा करायच्या आधी विश्वास ठेवायला शिका. बोलायच्या आधी ऐकायला शिका. खर्च करण्याच्या आधी कमवायला शिका. लिहायच्या आधी विचार करायला शिका. हार मानण्याआधी प्रयत्न करायला शिका आणि मरणाच्या आधी जगायला तुम्ही नक्कीच शिका. देव कधीच कोणाचे नशीब लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपले विचार, आपले व्यवहार आणि आपले कर्मच आपले नशीब लिहित असतात. व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर तुमच्या दिसण्याला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि असण्यात खूप फरक आहे. कुठेतरी केलेल्या कर्माची भीती आहे, नाहीतर गंगेवर एवढी गर्दी का आहे? जो कर्म जाणतो त्याला कोणताही धर्म जाणण्याची गरज नाही. पाप विचारात असतं, शरीरात नाही आणि गंगा शरीर धुते, आपले विचार नाही. ध्येयासाठी तुम्ही अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेली लोक तो इतिहास वाचत असतात. जिवंत राहण्यासाठी जेवढी अन्न आणि पाण्याची गरज आहे तेवढी जीवन जगताना स्पर्धक आणि विरोधक यांची देखील गरज आहे. स्पर्धक आपल्याला सतत गतिशील आणि क्रियाशील बनवितात. विरोधक कायम आपल्याला सतर्क आणि सावधान बनवितात आणि हे दोघे मिळून आपल्या प्रगतीला कायम पोषक वातावरण तयार करतात. या दोघांना निर्माण करायला तुम्हाला कष्ट करावे लागत नाहीत. समाज फुकाट यांना तुम्हाला देऊन टाकतो. त्यावर चिडू नका, त्यांचे कायम स्वागत करा, कारण त्यांच्याशिवाय तुमचे जीवन अधुरेच आहे.
गरुडासारखे उंच उडायचे असेल तर कावळ्याची संगत तुम्हाला सोडावीच लागेल. काही वादळ विचलित करण्यासाठी नाही तर वाट मोकळी करण्यासाठीच येत असतात. नेहमी लक्षात असू द्या, सुख व्यक्तीचा अहंकार आणि दुःख व्यक्तीच्या धैर्याची परीक्षाच घेत असतो. आपल्यावर झालेल्या टीकेला घाबरू नका, कारण टीकेला जो टिकतो तोच या जगात खरा टिकतो. माऊली सांगतात, योग्य वेळी धाडस अंगी संचारत नसल्याने भीतीमुळे निम्म्याहून अधिक लोक आपल्या कार्यात कायम अपयशीच ठरत असतात. आयुष्यात जोखीम पत्करा, जिंकलात तर नेतृत्व कराल आणि हरलात तर मार्गदर्शन नक्कीच कराल. सुरुवात करायची असेल तर आजपासूनच करा. उद्यापासून करू म्हटलं तर तो उद्या कधीच येत नाही. चांगले लोक आणि चांगले विचार आपल्या बरोबर असतील तर जगात कोणीही तुमचा पराभव करू शकत नाही. शून्यालाही देता येते किंमत, फक्त त्याच्यापुढे एक होऊन तुम्ही नक्कीच उभे राहा. आपले काम जबाबदारीने आणि प्रामाणिकपणे करणे हाच सर्व सन्मानांचा मार्ग आहे. जो माणूस नेहमी आनंदी आहे त्याच्या आयुष्यात सर्व काही योग्य आहे म्हणून नाही, तर तो आनंदी आहे कारण त्याच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन योग्य आहे. आयुष्य हे एक संग्रहालय आहे ज्यात प्रत्येकाच्या कहाण्या आहेत. तुमची कहाणी इतरांना प्रेरणा देणारी नक्कीच बनवा. ज्यांच्यासोबत हसता येते अशी बरीच माणसे आपल्या जीवनात असतात, पण ज्यांच्यासमोर मनमोकळे रडता येते असा एखादा कोणीतरी असतो आणि तोच आपल्या जीवापलीकडे जपत असतो. माऊली सांगतात, पाप इतका सुंदर पोशाख घालून येतो की ते पाप आहे असे माहिती असूनही आपण त्याला कवटाळत असतो. जिभेचं वजन खूप कमी असतं, पण तिचा तोल सांभाळणं खूप म्हणजे खूप कमी लोकांना जमत असतं. जग गरजेनुसार चालत असतं. थंडीत ज्या सूर्याची वाट बघितली जाते, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार केला जातो. तुमची किंमत तेव्हा होईल जेव्हा तुमची गरज असेल. जेव्हा मेहनत करून सुद्धा स्वप्न पूर्ण होत नाहीत तेव्हा रस्ता बदला, सिद्धांत नाही. कारण झाड नेहमी पान बदलतात, मुळं नाही. भगवद्गीतामध्ये स्पष्ट लिहिले आहे, निराश होऊ नकोस, कमजोर तुझी वेळ आहे, तू नाहीस. कोणावर जास्त उपकार आणि कोणाला जास्त मदत करत बसू नका, कारण आजकाल परतफेड ही आपला तिरस्कार करून नाही तर पुरस्कार देऊन होत असतो. आजचा विचार आहे का, चुकीचे लोक प्रत्येकाच्या आयुष्यात येतात, पण या लोकांना नेहमीच योग्य धडा शिकवला जातच असतो. हा व्हिडिओ तुम्हाला प्रत्येक समस्येवर नक्कीच मार्ग दाखवेल. मनाला उभारी देणारे, आनंद देणारे जर सुंदर सुविचार तुम्हाला ऐकायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. लक्षात असू द्या, स्वार्थ आणि मोठेपणा सोडला की आनंद घेता येतो आणि देताही येतो. अपेक्षा, गैरसमज, अहंकार, तुलना यामुळे एकमेकांतील नाती बिघडू शकतात. असे होऊ नये म्हणून विसरा आणि माफ करा हे तत्व काय केव्हाही चांगलंच असतं. ग्रंथ समजल्याशिवाय संत समजणार नाही आणि संत समजल्याशिवाय आपल्याला भगवंत समजणार नाही. आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देत बसू नका, कारण ज्यांना तुम्ही आवडता त्यांना स्पष्टीकरणाची अजिबात गरज नाही आणि ज्यांना तुम्ही आवडत नाही ते तुमच्या स्पष्टीकरणावर कधीच विश्वास ठेवायलाही तयार होणार नाहीत. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडतच असतं, इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. समाधानी राहणे हे जगातील सर्वात मोठे सुख आहे. दुसऱ्या कोणाच्या सांगण्यावरून जर तुम्ही एखाद्या व्यक्तीबद्दल मनात राग धरत असाल तर आयुष्याच्या शाळेत तुम्ही अजून खूप लहान आहात. जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका, स्वतः चांगले व्हा व कोणीतरी तुम्हाला शोधत येईल. तुम्ही आनंदात असाल तर आयुष्य सुंदर असते, पण तुमच्यामुळे इतरांना आनंद झाला तर आयुष्य सार्थक ठरत असते. बदल घडवण्यासाठी योग्य माणसांची किंवा योग्य वेळेची वाट पाहू नका, तर स्वतः आजच बदल घडवण्याची तुम्ही नक्कीच सुरुवात करा. आयुष्याच्या रस्त्यावर चालताना पडलंच पाहिजे, तेव्हाच तर कळतं कोण हसतंय आणि कोण दुर्लक्ष करते आणि कोण सावरायला येते. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. वाटेवरून चालताना वाटेसारखं वागावं लागतं. आपण कितीही सरळ असलो तरी वळणावरून हे वळावंच लागत असतं. पाण्याच्या प्रत्येक थेंबाचा सन्मान करा, मग ते आभाळातून पडलेलं असो की एखाद्याच्या व्यक्तीच्या डोळ्यातून असो. सोन्याने लोखंडाला विचारले, आपल्या दोघांनाही हातोड्याने ठोकले जाते, परंतु तुझा आवाज जास्त का येतो? तेव्हा लोखंडाने उत्तर दिले, आपल्यांनीच आपल्याला मारले तर जास्त त्रास होत असतो. माऊली सांगतात, ज्यांना समजून घ्यायचं असतं ते न सांगताही समजून घेतात, पण ज्यांना समजूनच घ्यायचं नसतं त्यांना कितीही तोडून सांगितलं तरी त्यांना ते कळत नसतं. हातावरील रेषेपेक्षा कपाळावरील घामात भविष्य शोधल्यास कपाळावर हात मारण्याची वेळ येत नाही. मन तोडण्यासाठी शब्दांना असते धार, त्या धारेनेच मग होतात कधी न पुसणारे वार. म्हणून शांत राहणं चांगलं. बोलणारे आपले शब्द सहजच विसरून जातो, ऐकणाऱ्याच्या हृदयात कोपऱ्यात त्याचं घर बांधून बसत असतो. म्हणून शांत राहणं केव्हाही चांगलं. आपले हजारो योग्य शब्द दुर्लक्ष केले जातात, पण एक अयोग्य शब्द कोरून मात्र ठेवत असतात. म्हणून शांत राहणं केव्हाही चांगलं. कोणीतरी पुढे गेला म्हणून द्वेष करत बसण्यापेक्षा आपण मागे का राहिलो हा विचार करा आणि चालत राहा. स्पर्धा स्वतःशी करा, जगाशी नाही.
तुमच्या विचारातून तुमचं व्यक्तिमत्व झळकत असतं. त्याकडे तुमचे नसले तरी इतरांकडे लक्ष असते. तुमचे विचार समजले की तुम्ही समजलात. सुंदर विचार करा आणि सुंदर व्यक्तिमत्व तुम्ही नक्कीच घडवा. राग आणि वादळ समान आहे. शांत राहिल्यानंतरच एखाद्याला समजते की किती नुकसान झाले आहे. कोणाजवळ काही बोलताना फार विचारपूर्वक बोला, कारण काही माणसं रडून ऐकतात आणि हसून जगाला सांगत असतात. प्रत्येक माणसांची गोष्ट तुम्ही मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळते, तुमची नाही. महत्त्व ह्याला नाही की कोण नेहमी आपल्यासोबत आहे, महत्त्व ह्याला आहे की गरज पडल्यावर कोण आपल्यासोबत आहे. आयुष्यातील सर्वात मौल्यवान गोष्ट म्हणजे आनंद. गमतीची गोष्ट अशी की मौल्यवान असूनही परमेश्वराने आपल्याला ती विनामूल्य दिलेली आहे. पण त्याहूनही गमतीची गोष्ट अशी की आपल्यापैकी बऱ्याच लोकांना आयुष्य संपेपर्यंत त्याचा पत्ताच नसतो. उगवणाऱ्या प्रत्येक दिवसाला आनंदाने सामोरे जा. मावळला तो तुम्हाला खूप समाधान देऊन जाईल. आनंद हा फुलपाखरासारखा असतो. त्याचा पाठलाग केला की तो दूर पळतो व आपण निश्चित बसलो की अलगद आपल्या खांद्यावर येऊन तो बसत असतो. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, त्याआधी तुमची काही अडचण असेल किंवा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका आणि आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जगातील सर्वात स्वस्त वस्तू म्हणजे सल्ला. एकाकडे मागा, 1000 जण देतील. आणि जगातील सर्वात महाग वस्तू म्हणजे मदत. 1000 जणाकडे मागा, कदाचित एखादाच करेल. वाट पाहणाऱ्यांपेक्षा वाट लावणारे खूप असतात. जमिनीवर उभं राहून आकाशाला हात लावणारे खूप असतात. सर्वांच्याच आयुष्याचं दुःख भरभरून असतं, कारण सुख देणाऱ्यांपेक्षा देणारेच खूप असतात. दगडात भावना नसतानाही त्याला देव समजून बसलो आपण. स्मशानात नव्हते काही तेथे भूत समजून आपण. कान फुंकुनी मारी मंतर त्याला डॉक्टर समजून बसलो आपण. केस सोडून झुले बाई तिला देवी समजून बसलो आपण. देव कोपले का म्हणून भटजीच्या हातून पूजा शांती करून बसलो आपण. होते नव्हते सारे काही त्याच चरणी ठेवून बसलो आपण. होते सारे काही तरीही देव्हाऱ्यात आणखीन मागत बसलो आपण. या अंधश्रद्धेमुळे असा फसलो आपण, असा फसलो आपण. माऊली सांगतात, नेहमी लक्षात असू द्या, ज्यांचं त्याला कळत असतं आपलं भलं कशात असतं. माझ्या वाचून किंवा दुसऱ्यां वाचून येथे कोणाचं कधीही काही अडत नसतं. सूर्याकडे तोंड करून चालणं म्हणजे चांदली दिसत नाही, मागं कशी का पडेना समोर तर येत नाही. नेहमी लक्षात असू द्या, माऊली आपल्याला सांगतात, तुझं माझं करता करता आयुष्य संपून जातो. कधी जवळचा माणूस दूर तर कधी दूरचा जवळ भास होतो. आपल्या परक्यांच्या नादात मानव बुद्धी गहाण ठेवतो. गणिताच्या नियमात तो भौतिकशास्त्र फॉलो करतो. मनाला सरळ मार्गाने न्यावं तर मेंदूचे वाकडे रस्ते अवलंबतो. किती सांगावं समजून तरी दुःखालाच तो कवटाळून बसतो. किती हळवं मन माणसांचं, सदा आसवांना गोंजारतो. आनंदाचे क्षण मात्र तो क्षणातच विसरून जात असतो. आयुष्य खूप सुंदर आहे, हसत खेळत जगायचं असतं. मोडलेल्या मनाला आवरून वर्तमान आपण सावरायचंच असतं. नेहमी लक्षात असू द्या, जेव्हा मेहनत करून सुद्धा स्वप्न पूर्ण होत नाहीत तेव्हा रस्ता बदला, सिद्धांत नाही. कारण झाडं नेहमी पानं बदलतात, मुळ्या नाही. भगवंत गीतामध्ये स्पष्ट लिहिले आहे, निराश होऊ नकोस, कमजोर तुझी वेळ आहे, तू नाहीस. एक लोहार दादा ऐरणीवर हातोड्याचे घाव घालत होते. मी विचारले, किती वर्षे झाले हातोडे आणि ऐरणीला? लोहार दादा म्हणाले, हातोड्या अनेक तुटल्या पण ऐरण मात्र तशीच आहे. मी विचारले, असे का? तेव्हा त्यांनी सुंदर उत्तर दिले, घाव घालणारे तुटतात पण घाव सहन करणारे कधीही तुटत नाहीत, तर ते कणखरपणे उभेच राहत असतात. आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटासुद्धा सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच घडला पाहिजे. अडचणी येतात आणि जातात, फक्त जाताना आपलं वय घेऊन जात असतात. कल्पनेच्या जगात जगणाऱ्या माणसाला जेव्हा सत्याचा जोराचा ठसका लागतो तेव्हाच माणूस वास्तव्याच्या दुनियेत समजून घेत असतो. नेहमी लक्षात असू द्या, असं म्हणणारा भगवंत म्हणून माऊली सांगतात. समोरचा आपल्याला काय समजतो हे जाणून घेणं फार महत्त्वाचं असतं, नाहीतर आपण नाती सांभाळत बसतो आणि समोरच्या बुद्धिबळाच्या चाली खेळून जात असतो. हसत राहिलात तर सर्व जग आपल्याबरोबर आहे, नाहीतर डोळ्यातील अश्रूंना पण डोळ्यांमध्ये जागा नाही मिळत. तुम्ही आयुष्यात किती माणसं जोडली यावरून तुमची श्रीमंती कळते. तुमची फसवणूक झाली यात तुमची काहीही चूक नाही, चूक त्या लोकांची आहे ज्यांना तुमच्या विश्वासाची किंमतच कळाली नाही. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.